नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून आपण एक चर्चा करण्यासाठी आपण भेटायला आलो. आज चर्चा आहे ती नाना पटोलेंच्या झालेल्या अपघाताबद्दल. मंगळवारी नाना पटोले प्र प्रवास करत असताना आणि विदर्भ सध्या राजकीय घडामोडीमध्ये रंगण रणशिंग फुंकलेले आहेत आणि ते रणशिंग फुंकल्यामुळं प्रत्येक नेत्याची जबाबदारी झाली की आपल्या आपल्या क्षेत्रात आपली आपली परिस्थितीनं आपली परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न. त्यामुळं रात्र अपरात्र कधीही हे लोक जनसंपर्कासाठी, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीसाठी निर्धास्तपणे फिरतायत आणि अशाच पद्धतीचा प्रवास करत असताना नाना पटोले यांचा स्वगृही म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यातच त्यांचा अपघात झाला. या अपघातात नाना पटोलेंच्या गाडीला थोडासा डॅश लागला आणि पूर्ण मीडिया, पूर्ण राजकीय समीकरण सैरावैरा झालं. सैरावैरा म्हणतोय, ज्या पद्धतीनं जशी जंगलात आग लागली रे आग लागली पळा रे पळा अशी परिस्थिती होते, तशी या ऍक्सिडेंटनं महाराष्ट्राची परिस्थिती करून टाकली. आणि या परिस्थितीमुळं सामाजिक विषयांमध्ये एक खूप मोठा संदेश दडला गेला आहे. जेव्हा तीन महिन्या अगोदर केंद्र शासनाने या अपघात कायद्यामध्ये थोडेसे बदल घडवून आणले आणि या का या कायद्यामध्ये अशा काही बदल घडवून आणले की ज्याच्यामुळं अपघात होऊ नये किंवा अपघात करणाऱ्या व्यक्तींवर थोडासा निर्बंध असावा अशा पद्धतीने हिट अँड रनच्या कलमामध्ये थोडी खूप मोठे बदल करण्यात आले. या हिट अँड रन या कलमामध्ये, या गुन्ह्यामध्ये शासनाने आठ लाख रुपये दंड आणि पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठवण्याचे आदेश काढले होते किंवा कायदा पारित केला होता. परंतु त्यावेळेसच काँग्रेसनं आपल्या हाताला असलेल्या संघटना संघटनेंना धरून, म्हणजे ट्रान्सपोर्ट संघटनेंना धरून सगळ्या महाराष्ट्र नव्हे तर भारताला विठीस धरलं आणि या विठीस धरल्यामुळं सामाजिक परिपूर्ण परिस्थिती सैरावैरा झाली. पेट्रोल मिळत नव्हतं, भाजीपाल्यांचे भाव वाढले होते, दळणवळण कशा पद्धतीने करावं हाच मोठा प्रश्न होता. कारण की ट्रक ड्रायव्हरना आहे तिथं आपला संप पुकारून आपल्या गाड्या हायवेवर जाम केल्या होत्या आणि अशी सैरावैरा परिस्थिती करून सर्व शासनाला या हिट अँड रन कायद्यामध्ये अनुमाग्र बदल घडवण्यासाठी तो कायदा वापस घ्यायला भाग पाडलं.
मग ही सगळी यंत्रणा कशासाठी होती? तर स्वतः स्वतःच्या पोळ्या या मतलबावर शेकायच्या होत्या आणि या पतल मतलबावर आपली स्वतःची राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी काँग्रेसनं केलेला हा कुटील डाव. परंतु परवा दिवशी जेव्हा मंगळवारी जेव्हा नाना पटोलेंचा अपघात झाला ना, तर तेव्हा हीच परिस्थिती त्यांची सैरावैरा होऊ लागली आणि त्यांनी स्पष्ट अपघात झाल्यानंतर आपल्या सगळ्या अपघाताचे खापर हे शासनाच्या डोक्यावर फोडण्याचे प्रयत्न केले. तर खरं म्हणतं ना, तर या पद्धत परिस्थितीमध्ये जर म्हणायचं झालं ना, तर चीज भी मेरी पड भी मेरी अंगुठा मेरे बाप का, ही जी परिस्थिती तुम्ही दाखवताय ना, सर्वसामान्य माणसाचा विचार न करता स्वतःच्या मतलबाच्या पोळ्या तुम्ही भाजण्याचा प्रयत्न करतायत ना, तर ही परिस्थितीमुळेच आज देश पूर्णपणे लयाला गेलाय. चांगले कायदे आले की तुम्ही तुमच्या यंत्रणा वापरतात, यंत्रणाला आपल्या आपल्या विठीस धरण्याचा प्रयत्न करतात, परिस्थिती पूर्ण हाताबाहेर नेण्याचा प्रयत्न करतात. मग परिस्थिती सुधारणार कशी? आज ही गोष्ट नाना पटोलेंच्या संदर्भात झाली. नाना पटोलेंनी या, या, या गोष्टीची प्रचिती स्वतः घेतली, परंतु त्या सर्वसामान्य माणसाचं काय? जे लोक रोज आपल्या रोजचे आपले व्यवहार, आपले जीवन चक्र चालवण्यासाठी त्यांना रोज प्रवास करायला लाग करावा लागतो. या प्रवासामध्ये स्वतःची स्वतःची तमा न बाळगता जीव मुठीत घेऊन या महा महामार्गावर प्रवास करत असतात. आणि मग आलेले असे की जे कायदे मजबूत नसल्यामुळं निष्काळजीपणे चालवणाऱ्या गाड्या ह्या हजारोंचे रोज प्राण देशात घेत आहेत. मग आज जर तुमच्यावर पिंपळाचं पान पडलं तर आभाळ पडलं म्हणून तुम्ही सगळीकडे तुमच्या मीडियांमध्ये, तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये सैरा वैरा परिस्थिती केली, पण सर्वसामान्य माणसाचं काय हो? या सर्वसामान्य माणसांनी काय बिघडलंय? आणि या कार्यकर्त्यांच्या जीवावर तुम्ही जर अशा पद्धतीनं देश विठीस धरून चांगल्या कायद्यांना जर बगल देत असताना तर अशाच परिस्थिती प्रत्येकाला भोगण्याची वेळ येणार आहे. त्यामुळं ही जी घटना घडली ही चांगली नाहीये. नाना पटोलेंचा ऍक्सिडेंट म्हणजे चांगली बाब नाहीये, परंतु ह्याच्यातून राजकीय समीकरणातून मिळालेला धडा सर्वसामान्य माणसासाठी विचार करायला लागणार आहे. सर्वसामान्य माणसाचा जर विचार केला नाही ना, तर असे धडे प्रत्येकालाच भेटणार आहेत. खरं सांगतो, जरी राजकीय षडयंत्र होत असतील, राजकीय षडयंत्रातून अशा पद्धतीचे अपघात घडून आणत असतील ना, तर त्या अपघात घडवण्याच्या अगोदर त्या बसणाऱ्या माणसाला काळीजामध्ये धुडकी बसली पाहिजे. आणि ही धुडकी बसवणारा तो कायदा होता हिट अँड रन. पण या कायद्याला तुम्ही तुमच्या हाताने विठीस धरून सर्वसामान्य जनते जनतेचं जनजीवन विस्कळीत करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला. नाना, आता तरी पटतंय का की केंद्र शासनाने आणलेला तो कायदा आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांसाठी खूप आशादायी होता.
सर्वसामान्याचे प्राणांचे रक्षण करणारा होता. निष्काळजीपणे मोठमोठ्या गाड्या अशा पद्धतीनं लहान गाड्यांना चिरडून जाणार नाहीत ह्यासाठी तो खूप मोठा गतिरोधक होता. परंतु ह्याचा विषय तुम्ही तुमच्या मतलबासाठी केला ना, त्याचीच तुम्हाला प्रचिती देवाने दिली आहे. आणि याच पद्धतीचा अपघात, याच पद्धतीचं खूप मोठं संकट बीड जिल्ह्यावर मिळालेलं आहे. शिवसंग्रामचे सर्वेसर्वा आणि आमदार विनायक मेटेंचं सुद्धा अशाच पद्धतीने अपघाती निधन झालं. आणि हे कायदे जर व्यवस्थितपणे इम्प्लिमेंट झाले नाहीत ना, हे कायदे जर व्यवस्थितपणे कागदावर आले नाहीत ना, तर अशा मोकाट पद्धतीने चालव गाड्या चालवणाऱ्यांच्या मुसक्या आवळणार कशा, हाच प्रश्न आहे. त्यामुळं न लेफ्टिस्ट न राईटिस्ट न मिडलिस्ट, फक्त कायदा असावा तो सर्वसामान्य माणसासाठी. मी जे वाक्य उज उद्गारलं ना, आम्हाला वाम विचार नको, आम्हाला उजवा विचार नको, आम्हाला मधला विचार नको, विचार असावा तो सर्वसामान्य माणसाच्या हिताचा. आणि ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसासाठी ही लोकशाही अंमलात आली आहे ना, तो त्याच पद्धतीनं या लोकशाहीला अबाधित ठेवण्यासाठी सर्वसामान्य माणसाचा जर विचार केला गेला तर असे कायदे आणि अशा पद्धतीच्या भूमिका या कायमस्वरूपी देशाला प्रगतशील मार्गावर नेण्यासाठी प्रेरक ठरतील, एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.